आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर खालच्या शब्दांमध्ये व अपमानास्पद बोलल्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडा मारू आंदोलन करमाळा शहरामध्ये तुळशी वृंदावन या ठिकाणी शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजी ठीक 12 वाजता होणार आहे. या आंदोलनाचे निवेदन करमाळा तहसीलदार व करमाळा पोलीस स्टेशनला सकल ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आले. तहसीलचे अधिकारी श्री बांदल साहेब यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी भाजप किसान मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र ठाकूर, भाजप किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अण्णासाहेब सुपर्णवर, भाजप जिल्हा चिटणीस विनोद महानवर, करमाळा भाजप युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष शुभम बंडकर, राहुल चोरमले, प्रदीप वाघमोडे, माऊली सलगर, राम डॉन शिंदे, सतीश नरुटे, अंकुश लांडगे, किशोर शिंदे आदी आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नरेंद्र ठाकूर म्हणाले की बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे आमचे दैवत असून त्यांच्याविषयी जितेंद्र आव्हाड यांनी अपशब्द वापरले. अपमानास्पद बोलल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचा उद्रेक झालाय. त्याचा निषेध म्हणून करमाळा शहरांमध्ये उग्र स्वरूपाचे जोडे मारो आंदोलन केले जाणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये जर कोणी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवर टीका केली तर जशास तसे उत्तर आम्ही पण देऊ शकतो. उद्याच्या जोडोमारो आंदोलनाला आमदार गोपीचंद पडळकर साहेब प्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.